छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्याचं मुख्य शहर, तरीही इथं 15-15 दिवस पाणी मिळत नाही. शहरातील नागरिकांना पाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागतो. गेल्या काही दिवसांमध्ये शहराचा पाणी पुरवठा 2 दिवस बंद होता. परिणामी नागरिकांना टँकरवर अवलंबून राहावं लागलंय. टँकरची मागणी वाढली. टँकर बंद असल्यानं अनेक भागात पाण्याचा ठणठणाट निर्माण झाला. पाणी पुरवठा पुन्हा सुरू झाला असला तरी प्रत्येक भागात 3 दिवस उशिरानं पाणी मिळणार असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. नेहमीचीच पाण्याची बोंब, त्यात ही आणखी एक भर. या गंभीर परिस्थितीसाठी सत्ताधारी पक्ष आणि विरोधक एकमेकांवर आरोप करतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलंय की संभाजीनगरकरांना पाणी न मिळण्याचं पाप उद्धव ठाकरे यांचंच आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनंच या प्रश्नाला जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केलाय. फडणवीस यांनी असंही म्हटलंय की नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करायला लावणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचाच पक्ष आहे. शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वाची देखील या प्रश्नात मोठी भूमिका आहे.